प्रकाश महाजन यांना सुद्धा किती म्हणजे प्रकाश महाजन, प्रमोद महाजन, प्रवीण महाजन आणि प्रज्ञा गोपीनाथरावजी मुंडे असे चार अपत्य त्यांच्या आईवडिलांना होते. मग मुस्लिम धर्मियाचं दिसतंय तुम्हाला, दुसऱ्या दुसऱ्या धर्मियातले अपत्य दिसते, आपल्या स्वतःच्या घरामध्ये किती अपत्य होते. पुन्हा नंतर इकडं प्रज्ञाताई मुंडे यांच्या पंकजाताई मुंडे, नंतर आपल्या खासदार असलेल्या प्रीतमताई मुंडे आणि आणखी एक त्यांच्या भगिनी आहेत. म्हणजे दुसऱ्या धर्मियातील अधिक अपत्य दिसत आहेत. लोकसंख्या Fight For Rights या न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपलं स्वागत करतो. विषय असा आहे की महाराष्ट्रामध्ये माझी लाडकी बहीण ही जी महत्वाकांक्षी योजना शासनाने सुरू केलेली आहे, महत्वाकांक्षी यासाठी म्हणतो की या योजनेच्या संदर्भामध्ये शासनाची भूमिका ही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही योजना काढलेली आहे असं विरोधकाचं मत आहे. परंतु ही योजना येथील माता भगिनीच्या सन्मानासाठी, आर्थिक सक्षमीकरणासाठी आहे, या उदात्त हेतून ही शासनाने योजना बनवलेली आहे. परंतु या योजनेच्या संदर्भामध्ये मनसेचे नेते प्रकाश महाजन यांनी वक्तव्य केलं होतं की मुस्लिम धर्मियातील लोकांना म्हणजेच ज्यांचे दोन अपत्यापेक्षा जास्त अपत्य आहेत आणि दोन बायकापेक्षा जास्त म्हणजे बायका आहेत, पत्नी आहेत, अशा लोकांना या योजनेचा लाभ देऊ नये अशा पद्धतीची स्पष्ट भूमिका त्यांनी मांडलेली होती. कारण ही योजनेमुळे मुस्लिम धर्मियाच्या लोक हे पैसे अधिक लुटतील आणि गरजवंतांना या योजनेचा लाभ मिळणार नाही अशी भूमिका मांडलेली होती. परंतु ही भूमिका, या भूमिकेवर महाराष्ट्रामध्ये उलटसुलट चर्चा आहे. ही भूमिका मांडली ना मांडली तोच विश्व हिंदू परिषद जी RSSची संघटना आहे, विश्व हिंदू परिषद, त्या विश्व हिंदू परिषदेने नागपूर येथे असं वक्तव्य केलं की दोन पेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या व्यक्तींना किंवा महिलांना या योजनेचा लाभ देण्यात येऊ नये आणि दोन पेक्षा अधिक किंवा तीन चार पत्नी असणाऱ्या लोकांना या योजनेचा लाभ देण्यात येऊ नये. म्हणजे विषय असा आहे की त्यांनी असं स्पष्ट सांगितलं विश्व हिंदू परिषदेने की रामलाल याला एक पत्नी आणि एक मुलगी आहे, म्हणजे त्यांना किती लाभ मिळेल? दोन लाभ मिळेल, दोन व्यक्तींना लाभ मिळेल. परंतु अब्दुल्ला जर दोन पत्नी किंवा तीन पत्नी असतील आणि तीन चार मुलं असतील तर एक सहा पटीनं लाभ मिळेल, अशा पद्धतीचं लॉजिक किंवा अशा पद्धतीचा तर्क विश्व हिंदू परिषदेने मांडलेला आहे. आणि प्रकाश महाजन यांनी सुद्धा स्पष्ट विरोध केलेला आहे की मुस्लिम धर्मियातील जे बहुपत्नी किंवा अधिक अपत्य आहेत त्यांना या योजनेपासून अलिप्त ठेवण्यात येण्याची मागणी केलेली आहे किंवा असं मत मांडलेलं आहे. परंतु ही योजना, ही जी माझी लाडकी बहीण ही महाराष्ट्र शासनानं सुरू केलेली किंवा त्याच्या संदर्भात जी प्रक्रिया सुरू आहे, ही योजना ही पत्नीसाठी नसून तर महिलेसाठी आहे किंवा कुणाला किती पत्नी आहेत, कुणाला काय आहे हा विषय त्या योजनेमध्ये कुठेही स्पष्ट नाही नसताना केवळ धर्माच्या आधारावर असं वक्तव्य करून एक सामाजिक वातावरण बिघडण्याचं किंवा धार्मिक वातावरण बिघडण्याचं काम येथील काही मंडळी करत आहेत का, असं देखील महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू आहे. या संदर्भाने म्हणजे महाराष्ट्रातील महिला माता भगिनी असा मुस्लिम धर्मियाच्या असं स्पष्ट करत आहेत किंवा असे म्हणजे माध्यमातून अशा भावना व्यक्त करत आहेत की आम्ही काय पाकिस्तानचे नागरिक आहोत का, किंवा आमचं मत म्हणजे मत चालतंय मुस्लिम धर्मियाच्या लोकांचं किंवा ज्यांना 3-3 4-4 बायका आहेत किंवा अपत्य आहेत त्या मोहल्ल्यातलं भरघोस मतांना तुम्ही निवडून येता, आमदार खासदार होता, आमचे मतं चालतात, पण कुठली योजना द्यायची झालं तर आमच्या म्हणजे आमच्यावर ऑब्जेक्शन घेतलं जातं किंवा आमच्यापर्यंत ती योजना आम्हाला मिळू नये अशा पद्धतीची भूमिका घेतली जाते. असं या ठिकाणी म्हणजे महाराष्ट्रातील ज्या बहुसंख्येने म्हणजे मुस्लिम धर्मियातील महिला या गोष्टी स्पष्ट करताना दिसत आहे. तसेच आम्ही काय पाकिस्तानचे रहिवासी आहोत का, हा सुद्धा मुद्दा या ठिकाणी उपस्थित होत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या प्रकाश महाजन यांनी हे वक्तव्य केलं त्यांच्या संदर्भात सुद्धा सोशल मीडियावर किंवा म्हणजे माध्यमामध्ये अशी चर्चा म्हणजे नागरिक चर्चा करत आहेत की प्रकाश महाजन यांना सुद्धा किती म्हणजे प्रकाश महाजन, प्रमोद महाजन, प्रवीण महाजन आणि प्रज्ञा गोपीनाथरावजी मुंडे असे 4 अपत्य त्यांच्या आई वडिलांना होते. मग मुस्लिम धर्माचं दिसतंय तुम्हाला, दुसऱ्याचं म्हणजे ही दिसतंय, दुसऱ्या धर्मातले अपत्य दिसते, आपल्या स्वतःच्या घरामध्ये किती अपत्य होते. पुन्हा नंतर इकडं प्रज्ञाताई मुंडे यांच्या पंकजाताई मुंडे, नंतर आपल्या खासदार असलेल्या प्रीतमताई मुंडे आणि आणखी एक त्यांच्या भगिनी आहेत. म्हणजे दुसऱ्या धर्मियातील अधिक अपत्य दिसत आहेत. लोकसंख्या नियंत्रणाचा म्हणजे काय म्हणजे झाली पाहिजे, लोकसंख्येवरला ताण कमी झाला पाहिजे, पण विशिष्ट धर्माला टार्गेट करणं किंवा विशिष्ट धर्माला विनाकारण धर्म एखाद्या योजनेमध्ये घुसवणं हे सुद्धा चुकीचं आहे. अशा पद्धतीचे बी मत आपल्या महाराष्ट्रामध्ये लोक व्यक्त करत आहेत. म्हणून विश्व हिंदू परिषदेने जे तर्क सांगितला की रामलाल याला एक पत्नी आणि एक मुलगी आहे, त्याला दोनदा लाभ मिळेल किंवा दोन लाभार्थ्यांना लाभ मिळेल, परंतु अब्दुल्ला जर तीन पत्नी म्हणजे दोन पत्नी, तीन पत्नी आणि सहा पती असतील तर सहा पटीनं लाभ मिळेल. म्हणून दोन अपत्ये आणि बहुपत्नी जर असे असतील तर त्यांना लाभ देण्यात येऊ नये अशा पद्धतीची मागणी केलेली आहे. परंतु महाराष्ट्र शासनाने ही योजना ही पत्नीसाठी नसून किंवा कोण अधिक पत्नी केलं याच्यासाठी म्हणजे कुठलाही निकष नसताना ती योजना फक्त माता भगिनीच्या सन्मानासाठी, तिच्या सक्षमीकरणासाठी केलेली आहे. अशा पद्धतीचीच भूमिका या माझी लाडकी लेक या संदर्भाने शासनाने मांडलेली आहे. तर या माझ्या लाडकी लेक संदर्भात आपले काय मत आहेत किंवा ह्या वक्तव्याबद्दल आपले काय मत आहे ते आम्हाला जरूर कळवा. या ठिकाणी थांबतो. जय भीम, क्रांतिकारी जय भीम. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.